कुत्रे भुकतात, मला भीती वाटते.
आणि काय, चला बेटा ये. त्यांना ओरड, बोल भुकू नका त्यांना, बोल भुकू नका, ओरड त्यांना, हा ओरड. Good morning friends, welcome to the new vlog. काल रात्री आपण डायरेक्ट घरी नाही गेलो, पण मला भेटून वगैरे आपण सगळे आता निघालोय घरी. 1 वाजत आलं रात्रीचा. तर आपण किती वाजेपर्यंत पोहोचू घरी? 1:30.
वड बोलते ते ऐकलं का तू?
काय बोलली?
दुसरी आणायची ना टॉपी, सांग हर्षला कॅप दुसरी आण.
दुसरा. ओके ठीक आहे, बसा. ती पण कॅप घाला आणि उडवून टाका स्कूटीवर बसून. ओके.
किती सारं कॅप हरवलंय बुग्गी, कॅप हरवलंय, किती गोष्टी हरवल्या अशा तर.
चला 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 बसा. ही बिल्डिंग तर किती हायटेड आहे बघ, डोंगर असल्यासारखी. हो
हा.
काय झालंय इकडचं असं,
वा,
सो चेंज सो डेव्हलप.
तोंडात बोट नाही घालायचं.
निघूया, चला फ्रेंड्स घरी पोहोचू अँड then continue करू.
हा.
ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. काल रात्री आम्ही छानपैकी घरी आलो, थोडंसं ट्रॅव्हल करून नंतरला खूप झोप आली होती बरं का, दमलो होतो सगळे, पटपट अंथरूण टाकून झोपून गेलो. आता सकाळी उठून फ्रेश झालोय. बघू आता नाश्त्याचं काय, पूजा बनवायलाच काहीतरी, नंतर मला असं वाटतं तोपर्यंत काहीतरी. ओके, जोपर्यंत तिथे चहा बनतोय आणि पूजा आणि बुग्गू तयारी करतात आहे, आपला कालच्या ब्लॉगची पण थोडीशी एडिटिंग बाकी आहे, करून घेऊ आणि तो ब्लॉग पण अपलोडिंगला ठेवून देऊ. चहा पण बनवून रेडी आहे आणि माझ्यासाठी मी खास बनवली फ्रेंड्स ही <clears throat> chilli Maggi बोलू शकतो आपण याला, स्पायसी चिली मॅगी. बस याच्यावरती एक ऑमलेट ॲड झाला असतं तर बेस्ट झालं असतं, बट गुरुवारी पूजाला नाही आवडत. झाली आहे फ्रेंड्स दुपार. माझा ब्लॉग कालचा एडिट करून झालाय, जरा मोठा होता, 50 मिनिटाच्या वर झालाय, बट I am sure तुम्हाला ते अति म्हणजे जास्त ड्युरेशनचं वाटलं असतं, म्हणून आपण त्याला 40 मिनिटावरती खिचत आणलंय काय काय कट करून. तर आता तेवढ्या बऱ्यापैकी आपला टाइम गेलाय सकाळचा माझा एडिटिंगमध्ये. पूजाने तर आज दुपारी जेवणात बनवलंय
दुधी भोपळा
दुधी भोपळा. बेटा मम्माने काय बनवलंय?
देणार एक घास खायला, एक घास खायचा मग पाणी प्यायचं.
जेवण करून घ्या, मी पाणी आणून देतो. ओके.
पाणी आणले सगळं काय.
अरे
टीचर मारणार तुला जर तू नाही ऐकलीस तर. खायचं तुला टीचरचा मार? मार खायचंय, तू मार खायला जाणार टीचरचा.
सगळ्याला हा बोलते. बुग्गू बुग्गू तू हुशार आहे बेटा. बेटा तुला राग खूप येतो, तुला तत पाहिजे, तत पाहिजे तुला, फटके देऊ?
दाल होतो तेव्हा नाही म्हणाली ती. नाडी काढलं नाही बघ ना.
पूर्ण पॅन्टची नाडी खिचत खिचत फ्रेंड्स मगापासून आपण बघत होतो ब्लॅक कलरची नाडी पूर्ण त्या चड्डीला होती, ती तिने सगळी खिचून खिचून काढली. हे बघा फ्रेंड्स, कालचा व्लॉग मोठा होता 40 मिनिटाचा बरोबर, तर त्याला सेव्ह व्हायला आहे बघा किती मिनिटं लागणार आहेत, 2 तास बरोबर, कारण की थोडासा 2%चा सेव्ह झालाय, 2 तासावरून तो 1 तास 54 मिनिट्स वरती आलाय.
वेळ झाला आहे लंचचा आणि त्याच्यामध्ये आहे भोपळ्याची भाजी, भात आणि बाजरीची भाकर. बेटा, आपल्याला तुझा पासपोर्ट साईज फोटो काढायला जायचं आहे. मग फोटो तुझे केसच नाही आहेत, असंच काढू फोटो?
काढ, कशाला पण काढायला पाहिजे. मोबाईल मध्ये तिचा फोटो असेल ना एक वाला, त्याच्यावर तो क्रॉप करून दे त्यांना कॉपीज करायला.
अरे स्कूलमध्ये फोटो द्यायसाठी बोलतोय मी. जेवण आवरून झालं की बुबूला रेडी करू आणि आपण जाऊ बुबूचे पासपोर्ट साईज फोटो काढायला. एक गुड न्यूज आली फ्रेंड्स, ती म्हणजे ही की माझं ड्रायव्हिंग लायसन्स आलंय अप्रूव्ह. आता ते थोड्याच दिवसात इश्यू होईल आणि मी आता ऑनलाईन त्याला डाउनलोड करू शकतो. हे बघा, आत्ता जस्ट मेसेज आला, कॉंग्रॅच्युलेशन ड्रायव्हिंग लायसन्स. आता उद्या मला जावं लागेल बँड्राला. आता तर 5 होत आले संध्याकाळचे. उद्या बँड्राला जाऊन आपण जे पोस्ट ऑफिस आहे जिथं येईल त्या काकांना आपल्याला भेटून सांगावं लागेल की लायसन्स आलं की कळवा. ओके, म्हणजे मग आपण जाऊन ते रिसीव्ह करू आणि त्यासोबत मग बुगूला पण घेऊन जाऊ मम्मीकडे, थोडं खेळेल किंवा आपण बघू हत्ती गार्डनमध्ये उद्या जमलंच किंवा घोडागाडी खेळवू तिला. येते तू दूध आणायला? चल असेच चला, झोपेतून उठून फ्रेश नका हो, चला.
दूध आणशील? दूध आणशील? बॉर्बॉन बिस्किट आहे ना, बॉर्बॉन, ते घेऊन ये, 2 पुड्या. ओके, आणि तुला काय पाहिजे ते चॉकलेट तू घे, ठीक आहे?
ओके. हा, चप्पल पडलेली Bhaavyaने परत उचलून ठेवली फ्रेंड्स. स्माइल का <laughs> लय आवडतं ना फिरायला. बेटा मी काय सांगतो तुला, आपण डायपिंग घातला नाही तर चुचू खाल्लं नका बाहेर गेल्यावरती. ओके शाबाश. कोण आहे तिकडे? कोणच नाहीये बाळा. काय बेटा, मम्माने सांगितलेलं सिरियस घेऊ नको, ते सगळं नाही घ्यायचंय, नको. काय तू लॉलीपॉप खात नाही बेटा, ते तसंच राहून जातं. नको बेटा, घेऊ. खरंच खाणार आहे तू? मग त्याच्यापेक्षा कॅडबरी घे, ठीक आहे? काय हेच पाहिजे तुला? काय पाहिजे दोघांमधून? ठीक, एक लॉलीपॉप ले लो. बिस्किट बघा तू.
एकच आणला बिस्किट, मी 2 बोलली होती ना.
नाही राहिलं लक्षात.
कसं लक्षात नाही राहिलं? छोटीशी गोष्ट आहे.
माझा मेन टार्गेट फक्त दूध आणायचं होतं, तू एक एक नंतर वाढवलंस तर राहून गेलं. तर फ्रेंड्स बुगूचे, अरे नव्हतं पूजा, दूध दूध आहे यार.
गोकुळ का आणलं? अमूल नव्हतं.
मी काय बोलतो तर फ्रेंड्स, आपल्याकडे गुड न्यूज आहे. एक तर माझं ड्रायव्हिंग लायसन्स आलंय ते, प्लस हा म्हणजे मेसेज आलाय, ते हे झालंय, पास झालंय आणि सगळं काय झालंय त्याचं, तर ऑनलाईन मी डाउनलोड करू शकतो.
आलं.
बट उद्या मी जाऊन त्या पोस्टमॅन काका आहेत ना त्यांना जाऊन कळवतो. आणि त्यात दुसरी बात, पूजा भाव्यासाठी काय आले कोलॅबरेशन, ते जर करायचं आहे ना ते भाव्याचं कोलॅबरेशन फ्रेंड्स, बुग्गूचं कोलॅबरेशन आलं ते माझ्या लक्षातच नाही.
हा, डायपर. हा, लॉलीपॉप नाही घेऊन दिला, दुसरं काहीतरी घेऊन द्यायचं ना.
आणि ती त्याच्याच पार्टी लागलेली लॉलीपॉपच्या. बुग्गूचं कोलॅबरेशन आलं ते आपण आज करू. कसलं आहे ते, कसलं प्रोडक्ट आहे पूजा?
चॉकलेट, डायपर.
डायपर आहे ते, चड्डी होत, पॅन्ट होता ना काहीतरी,
हा, तेच ते तसेच ते वाले.
वॉशेबल.
हा, वॉशेबल डायपर.
ओके. आणि त्यासोबत काल बुग्गूच्या अकाउंटवर आपण एक रील अपलोड केलेली. तसं तर येत राहतो बुग्गूला रिस्पॉन्स, बट काल एका दिवसातच it reach around 1.3 million.
मला कचरा घेऊन जायचा ना जाताना, सगळी कामं ना सांगावी लागतात हर्षला.
अरे पण मी काय म्हणतो, स्वतः हलावं, थोडे व्यायाम करावा, चालावं, फिरावं बाईनी. अच्छा, कॉंग्रॅट्स करते तू. कॉंग्रॅट्स बेटा कालच्या रीलसाठी. आणि तिचे 10.2 वरून डायरेक्ट 10.7K followers आले बेटा. कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा, कॉंग्रॅच्युलेशन्स. हे जास्त खायचं नाही, ह्याच्याऐवजी सुरमई लॉलीपॉप खा. कसा होता कालचा सुरमई लॉलीपॉप?
काय राहू दे, थांब एक मिनिट, घाण आहे, छी आहे, छी लागली त्याला.
मी काय बोलतो बुचू, फोन कुठे घेऊन निघाली तू? नको चल, हा ठीक आहे घे, पण तुला पॉकेट कुठे बेटा ठेवायला? निघालो आपण फ्रेंड्स बाहेर, काहीतरी काम आहे सोनाराजवळ आणि दुसरे पण एक दोन काम आहेत.
चल आले, तू ये पटकन, कॉल कर मला निघाला.
हो बाय बुगो. जे काम होतं ते झालंय फ्रेंड्स. ऍक्च्युली बिलिंगचं होतं, तेच आपण ब्लॉगमध्ये पण शेअर केलेलं, मंगळसूत्र पूजाने घेतलेलं, त्याचे काय इन्स्टॉलमेंट्स, पेमेंट्स वगैरे जे काय त्याचं अपडेट, आणि ते झालंय करून. पूजा आणि बुग्गूला मगाशी तुम्ही बघितलं असेल, मयाकडे सोडलं राईट. तर आता एक दोन कामं आहेत अजून छोटी, ते आटपतो. ते म्हणजे बुग्गूचे आपल्याला फोटोग्राफ्स जसं मी म्हटलं पाहिजे होते स्कूलमध्ये सबमिट करायला, घरी तर नाहीत ना, तर आपण बुग्गूला फोटोशूट करायला घेऊन गेलो. ते फोटो स्टुडिओमध्ये पूजा म्हणली की जे आपल्या फोनमध्ये भाव्याचे काल परवा नाही ते इंट्यून मधून आपण काही टॉप्स घेतले होते, त्याच्यावरती आपण फोटोशूट केलं, म्हणजे थोडेफार फोटोज काढलेले. आपण त्या फोटोमधूनच एक क्रॉप करून भाव्याची आपण प्रिंट घेऊ फोटोजची. पूजा, अरे मी ते हे सोनाराकडे जाऊन आलो, आता हे करतोय, काय बोलतात ते भाव्याचे फोटो काढायचे होते ना, ते झेरॉक्सच्या दुकानात आलोय. काय मग पाणी भरून येऊ?
पर्यंत.
ठीक आहे, चालेल. हा वाला फोटो आहे, हे करून टाकला आपण फोटो त्यांना सेंड. 12 देतो फिर. 12 फोटो कॉपीजचे होणार आहेत 50 रुपीज. तर आपण हे पे पण करून टाकू. झाल्या. लकीली हा बॉल दिसला. एक देतो ना बॉल, येलो वाला स्माइली. ते ऍक्च्युली आपण मम्मीकडे चाललोय ना फ्रेंड्स, बॉल दिसलेला आहे बऱ्यापैकी. तर बुग्गूला हवाय हा. आले आहेत आपले 5 मिनिटातच फ्रेंड्स फोटोज. आणि अरे वा, छान फोटो आले. ही एक चांगली सिस्टम झाली ना. आता फोटो स्टुडिओ मध्ये जायची गरज पडली ना तर काय, 50 रुपयामध्ये फोननीच खिचलेले आपल्याला 12 कॉपीज भेटले त्या फोटोच्या. ते पण चांगली क्वालिटी आहे, प्रॉपर फोटो भेटतो तसलाच पेपर आहे. जाता आता बाजूलाच गाडी लागते फ्रेंड्स रोडचा, तर मस्त सुगंध आलाय. तर आपण जाता आता जस्ट माझ्यासाठी. Thank you. टाकी लावून टाकली फ्रेंड्स भरायला. बुग्गू आणि पूजू दोन्ही नाही आहेत घरात, तर घर शांत शांत वाटतंय. तर तोच एक परफेक्ट मोमेंट आहे. मी गपचूप आपला आरामात मस्तपैकी IPL बघेल जेवढा टाइम भेटलाय तेवढा. आणि IPL बघता बघता सॉफ्ट मस्त बनवतो ते दादा, त्यांच्याकडून आपण वडापाव घेतला. त्यांचा गाडा बरोबर जोगेश्वरी मेट्रो स्टेशनच्या खालीच लागतो. येता जाता तर रस्त्याने तर नक्की ट्राय करा. किती आरडा ओरडा.
पाणी भरलं?
हो.
त्याने दिली चिठ्ठी दिली?
हो.
फोटो दिला बनवायला?
आणले पण फोटोज.
कसं बनवलं?
भेटले लगेच 5 मिनिटात.
उभी राहा एक मिनिट मला बसू दे.
तुझ्याच डोक्यामुळे भेटलं ते. आता मी तर फोटो स्टुडिओ मध्ये जाणार होतो. जाऊया.
हा चल. काय खाल्लंस काय?
काय खाल्लं?
तेच मी तुला विचारतो, खाल्लं काय एवढा वेळ बाहेर होतस तर?
मी काय खाल्लंच पाहिजे तुला वाटतं?
मला असं वाटतं तू खातोस म्हणून मी तुला विचारलं तू काय खाल्लं. हे युट्यूब मधून घे घे.
हा ठीक आहे. पण बुग्गूसाठी कोलॅबरेशन आले फ्रेंड्स पहिले, तर त्या खुशीमध्ये आपला हॅपी तर बनतोच छोटासा. पूजानी कसं ओळखलं बाबा ना, तू काहीतरी खाल्लंच बाहेर असताना. डोके वा. Okay, as usual we are in YouTube for happy.
हा घेतली ना हॅपी. हा काय वरती घेतलाय मी. ही कोणती आहे?
कोणती?
ही जी आणि ती जी चॉकलेट वाली आहे ना, ही वाली जामी.
हेझलनट. हा, ती डार्क वाली.
ही व्हाईट वाली आहे ती,
ती व्हाईट फॉरेस्ट आहे.
मग ती एकदा म्हणा, ती मी खातो. हा तू काय छोटी येते शूज घालायला? हा चलो या. हॅपी घेऊन टाकलाय. घरी गेल्यावरती मस्तपैकी आपण हॅपी तो कापू आणि बुगूला परत एकदा कॉंग्रॅच्युलेट करू. मी पण एक Bhaavyaसाठी छोटीशी गोष्ट घेतली.
काय घेतली?
घेतली आहे काहीतरी, ती खुश होणार बघून. घरी जाता आता फ्रेंड्स कोणत्या खुशीमध्ये माहित नाही, बट आपण बुग्गूसाठी एक गिफ्ट घेतलंय. आणि ते काय पूजा?
Walkie talkie.
होय, वॉकी टॉकी घेतला आपण घरी गेल्यावरती खेळू त्याच्यासोबत.
नाही नाही, एकच घ्यायचं.
मग आपला हा डेडपूल तर फुटला, फुटला बट तुटला, बट मला तर दुसरीकडे पण डेडपूल दिसायला लागले.
हो ना, तिथे आहे तो आहे ना.
दिसला? हा तेव्हा सगळ्यात पार्टी. पोचलो घरी आणि बोलायचं झालं तर अगोदर पण बुग्गूच्या चॅनल म्हणजे बुग्गूच्या अकाउंटवरती एक कोलॅबरेशन आलंय, बट ते पूजाच्या मेन ह्याच्यावरती आलेलं आणि ते फक्त Bhaavyaला त्याच्यामध्ये मेन्शन करायचं होतं किंवा को अकाउंट म्हणून टॅग करायचं होतं, बट हे स्पेसिफिक ठराविक बुग्गूसाठी आलंय, त्यामुळे आपण खुश आहोत. बुग्गूसाठी अजून बरेचसे आलेत, बट आतापर्यंत आपण एकच ऍक्सेप्ट केलंय. ओके, आणि आता बुग्गूला देऊ आणि तिची रिॲक्शन बघू. मी घेतलेल्या छोट्याशा गिफ्टची. बेटा
हा, तो तिकडे बॉल बघितलेला. ओके,
सारखं मागत होती ना. 1 2, कोणाला पाहिजे? कोणाचं आहे? कोणाचा बॉल आहे? सगळं Bhaavyaचेच आहे. पकड, कॅच तू पकड catch. 1 2 3, catch it. छान आलेत ना? ए वा, Bhaavyaचे फोटो
कोण आहे? <laughs> किती छान आलेत ना.
बघ ना, 50 रुपयालाच 12.
फॅन जरा फास्ट कर ना, का गरम होतं एवढं?
तू खिडकी उघड आणि मच्छर येऊ दे.
मॉर्टिन लावले ना, ते बंद कोणी केलं? कोण बंद करत ना?
हे त्याला काय दिवसभर चालू ठेवायचं असतं का?
हा हा,
मग बिल 2500 आलं या महिन्यात, माहिती आहे ना?
हळूहळू.
कसा आहे बेटा फोटो?
कोण आहे? आहे कोणती?
त्यांनी ते हा त्यात एक गोष्ट त्यांनी फ्रेंड्स बघा ना, पाठी येलो बॅकग्राऊंड होता ना आपल्या भिंतीचा, तर त्यांनी व्हाईट करून दिलाय.
हा, चांगलं केलं.
त्या बॉल बघण्या म्हणजे बॉलला बघून तो खुश होती, बट ह्याला बघून ती एक्साइट झाले फार. चला बघूया वॉकी टॉकी कसा काम करतोय ते.
आजकाल किती खेळणी होत. ए, दोघांनी पण हात नाही लावायचा.
अरे तुला समजणार आहे त्यातलं काही?
हो, मला समजणार आहे. भिडे आहे ना मी.
हा भिडे.
बघू स्क्रूड्रायव्हर आणतो.
साईड बटन बेटा तुला दाबता येतंय का मला पहिलं दाखव. हा शाबाश शाबाश शाबाश, बस झालं.
दोन्ही साईडचं दाबायचं तिकडचं.
दोन्ही साईडचं नाही दाबायचं, हे अंगठ्याच्या रेस्टसाठी आणि हे बटन असं हे दाबून हे करायचं.
जा ना, आण ना स्क्रूड्रायव्हर आण ना. हॅलो Bhaavya, over and out. अरे छोटा स्क्रूड्रायव्हर हर्षिता खालच्या ह्याच्यामध्ये मग तुला देणार.
कुठे म्हणजे हॅलो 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 हॅलो, हा
हे ते चालूच होत नाही.
हॅलो हॅलो, दाखव काय आलं याला, चालत नाहीये. आणि बोलायचं की मी करते, माझ्याकडे दे. तर सेल will बसून झालेत. हे जे बाजूचं बटन आहे ना, हे वरती केलं ना ऑफ राहतंय, बरोबर? थांब ना, घाई नको करू माझी आई.
मी काय करते?
वरती करते बटन, हा दोन्ही पण ऑफ.
वरतीच आहे मग तो बंद आहे.
खाली केलं की चालू कर तू पण, चालू होते. आणि आता बोल. दरवाजा नको, मग ती रेंज नाही भेटणार. Bhaavya इकडे नाही नाही, तू मम्मा सोबत थांब, त्या फोनवरती बोल. आवाज येतोय का? आवाज येतोय? आवाज नाही येतोय माझा? Hello hello hello
बोल.
hello hello. पूजा तो रिसिव्हरचा आहे, ते बटन सोड तू.
हा.
हॅलो, चला वॉकी टॉकी तर झाला बुकूसाठी टाइमपास. भाजीवाले आम्हाला भाजी पाहिजे, आम्हाला भाजी पाहिजे, भेंडीची भाजी पाहिजे, भेंडीची भाजी. किती रुपये झाले? 0. पैसे काढले खिशातून? अरे तुम्हीच आम्हाला पैसे देणार, आम्ही तुम्हाला पैसे देणार ना. खाऊ पण, भाजी पण तुम्हीच देणार, पैसे पण तुम्हीच देणार, आणि भाजी सोडून पण देणार इथेच. अच्छा भाजी हवंय ना? हा मग पैसे पाहिजे की नाहीत भाजीचे तुम्हाला? अहो तुम्हीच पैसे देताय. अशी भाजीवाली सगळ्यांकडे आहो. अरे वा वा, काय छान भाजीवाली, पैसे पण तीच देते, भाजी पण तीच देते. हो रोज या भाजीवाली ताई, हा रोज या. ओके.
शेवटी सगळ्या भाज्या आणि पैसे पण देऊन भाजीवाला ताई गेल्या.
भाजीवाली पहिले डायपर काढ.
खांद्यावर उभी राहा. जाऊ दे, माझा प्लॅन आहे, माझा प्लॅन आहे. ओके, डायपीस छोट्या बेबीचे आहेत, बरोबर? अरे माझा पहिला प्लॅन आहे का रे? ओके, तर फ्रेंड्स आपण एकदा डिस्कस करून घेऊ या दोघांशी पण की काय काय करायचं आपल्याला. त्या काय करायचं बरं, झोपून मला सकाळी उठायचं आहे एडिटिंगला यार. मस्ती दिसते
अरे तू मला बोलतोय? कोण मस्ती करते त्याला बोल ना तू.
बेटा, प्लीज.
बॉल बॉल ना किचन मध्ये असेल.
तर फ्रेंड्स आपल्याला जो प्रोडक्ट भेटलाय हे पॅन्टवाले डायपर्स रियुजेबलवाले, ठीक आहे. तर 4 आहेत हे. ओके, तर याला आपल्याला बुग्गूच्या अकाउंटवरती आपल्याला कोलॅब करायचं आहे. बुग्गू काय खास काय बोलू शकणार नाही, पण जेवढं ती हे जे काय करू शकेल, जेवढं एंटरटेनिंग वाटेल थोडंफार तरी तेवढं करू तिच्या अकाउंटवर. ह्याचे
काय रात्र होते ना, कुठून एवढी एनर्जी येते.
नाईट शिफ्ट करणाऱ्या माणसाची पोरगी आहे. ऑफकोर्स रात्र झाली की तिला अजून हे होतं. अच्छा ऐक, ऐका आता, ऐका बुग्गो, ऐक बुग्गो ऐक, आपल्याला ह्याची ऍड करायची बेटा, व्हिडिओ काढायचा आहे, इथे बघ. ऐक पूजा, मी तिला ना प्रश्न विचारणार. एक नॉर्मल डायपर, हे आपल्याला डायपर उलटा ठेवावं लागेल, ह्याची ब्रँडिंग खराब नाही करायची. ओके, नाव नाही दाखवायचं. अरे तर असे तिच्या पुढे आपण डायपर्स ठेवूया आणि तिला बोलायचं आपण आता बाहेर चाललोय, कोणतं डायपर घेऊन जाऊया. मग बुग्गूला सांगायचं तू हेच चॉईस करायचं. काही क्वेश्चन विचारला तरी हेच तिला चॉईस करायचं. ह्याचे जे जे फायदे आहेत ना ह्याचे, ते बस फायदे आणि नॉर्मल कसं डायपर आहे त्याचा एक पॉईंट बोलायचा. आणि Bhaavya कोणता चूज करणार दर टायमाला, थोडं फनी वे मध्ये पण करेल ती, आणि आपण म्हणजे ऑडियन्स पर्यंत ती इन्फॉर्मेशन पण पोहोचेल की नॉर्मल डायपरमध्ये काय फरक आहे आणि हे घातल्याने अजून काय एक्स्ट्रा फायदे आहेत, बरोबर. म्हणजे आपण बोलणार ते, पण चॉईस बेबी करणार, मग बेबीच्याच चॉईसनी तिच्यासाठी चांगलं कोणतं डायपर आहे ते मग प्रमोट होईल. ओके, तसं काहीतरी करू, ठीक आहे. आणि ह्याची रील तुम्हाला Bhaavyaच्या अकाउंटवर बघायला भेटेल. Bhaavyaचं अकाउंट माहीत नसेल तर ते आपल्या यूट्यूबच्या अकाउंटच्या बायोमध्ये तुम्हाला दिसेल, माझा पण, पूजाचा पण, बुग्गूचा पण.
एलिफंट कसा आवाज करतो? असा करतो.
तुला समजलंय काय करायचंय? मला पण समजलंय. चल आपण रील काढून घेऊया.
असं असं एरोप्लेन जातं. ओके. आणि ऑटो रिक्षा, हा, आणि ऑटो रिक्षा, ऑटो रिक्षा अशी जाते झपकन, पण आवाज कशी करते? थांबा थांबा थांबा, असं करते. अरे बापरे. आणि Hershey scooty, Hershey scooty, Hershey scooty, Hershey स्कूटीचा आवाज कसा येतो? भ्रुम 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 असा येतो. नको.
हा, काय दाखवायची गरज नाही कुठं ते.
आणि
हे पूजा, हे शाळा आपण उद्या करूया ना, आपण ती रील काढून घेऊया ना.
का का
पूजा, मला ते पण एडिट करायचंय, व्लॉग पण एडिट करायचंय, रील पण एडिट करायचंय.
मग माझ्यावर आहे का?
हो, आपलं जोपर्यंत हे संपणार नाही तोपर्यंत रील
मग तिला ते एंटरटेनमेंट करण्यासाठीच, तिच्या खेळण्यासाठीच ते हे करते ना, म्हणजे ती पटकन.
ते हे बाजूला राहून जाते, दुसरंच काय काय चालू आहे.
अरे तुझ्या मुलीला पण शिकव ही गोष्ट मग.
आपण केलं किती आपलं बघून करणार. फायनली कसं बसं करून हा व्हिडिओ आपण काढून घेतलाय कोलॅबरेशनचा.
फ्रीज मध्ये
आणि बघा, हे असे रियुजेबल वाले डायपर्स डेली स्कूप वाल्यांकडून. हा नाही तर नाही आप देऊ.
आण ना.
अरे बेटा, हॅपी नाहीच आहे. उठलो उठलो उठलो, थांब लाईट लावू दे. कशात आहे? कुठे हॅपी? फ्रीज बंद कोण करणार? फ्रीज बंद कर.
वा, हा तर हर्षच आहे. हर्षलाच खायला द्यायचं आपण. Bhaavyaला मी बरं, मी देणार Bhaavyaला, मी देणार Bhaavyaला. Bhaavyaने आ करा. हो हो, मी पहिलं खाऊ. Thank you.
Friend, खरं बोला, कोणता अट्रॅक्टिव्ह दिसतोय? तो जो त्याचा काढल्यानंतर स्कूप जो पूर्णच चॉकलेटी आहे का हा ज्याचा स्कूप काढल्यावरती खालून चॉकलेटी आहे, मध्ये पिंकिश आहे म्हणजे स्ट्रॉबेरी फ्लेवर टाईप, आणि त्याच्यावरती परत चॉकलेट आहे आणि त्याच्यावरती परत मग व्हाईट चॉकलेट आहे. आणि आता वेळ झोपण्याची, झोप पण फार आली आहे. तुम्ही इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या
नवीन ब्लॉग मध्ये.
Thank you so much for watching friends. Take care, bye bye.
Bye bye.
And yes, thank you so much. जर तुम्ही कोणीही कमेंट केलं बुग्गूला, कॉंग्रॅच्युलेशन्स. तिला 10.7 होते, आपण त्यासाठी बनवत होतो, but by the end of the day किती झालेत मग तिचे फॉलोअर्स इंस्टाग्रामवर?
10.9.
10.7 वर स्टार्ट झालं, 10.9 वरती आलंय.
आणि कोणती रील जास्त हे झाली आताची?
कांदा.
ते आपण ना व्लॉग मध्ये हे बघितलेलं फ्रेंड्स, बुगू कांदा आणायला सांगतो परवाच्या व्लॉग मध्ये. तर हे बघा, त्याला गेले 2.3 मिलियन. आणि अशी जर्नी चालत राहू द्या बुगुडीची. ओके ओके बेटा, ते बघा.
बट ते अनपेक्षित होतं ऍक्च्युली, ते अनपेक्षित होतं. म्हणजे मी डेली तिला सांग
हे असं त्यांचं चालू असतं दोघींचं काय ना काहीतरी.
असं
तर असं वाटलं शेअर करावं असं. म्हणजे इतकं ते आवडलं प्रत्येक बघणाऱ्याला की तसा रिस्पॉन्सही भेटला.
ते कांदाच नाही, मी जेव्हा कपडे वाळत घालते ना, जेव्हा कपडे धुते, कपडे वाळत घालते, तर ते मशीनमध्ये कपडे असतात ड्राय करायला. हा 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 मागे हो. तर मग ते कपडे जे मी सुकलेले असतात ना रशीवरती, ते बेडवर आणून ठेवते ना, तर ती गड्या मारते. तिला जसं जमेल तसं, पण ती बघते असं काहीतरी फोल्ड करून असं करण्याचा तो प्रयत्न करते आणि गडा मारते. आणि आता तिने जे बुसकारलंय त्याच्यातून आता माझं रक्त यायला लागलंय बघ.
कुठं बाय बाय करी फ्रेंड्सला नाही करणार. फ्रेंड्सला thank you बोल, फ्रेंड्सला thank you बोल.
सगळे फ्रेंड्स तुम्ही ऐका, सगळे Bhaavyaला म्हातारी बोलवा म्हातारीला आणि तिला घेऊन जायला सांगा.
आता कोणीतरी फ्रेंड्स बिछाण्यावरती बॉटल पाडली होती आणि त्याच्यावरती इथं पाणी सांडलंय. तर इथे जे कोणी झोपणार आहे त्याला थोडासा तर त्रास होणार. काय सोल्युशन शोधलं तुम्ही याच्यावर?
काही नाही, ते होऊन जातं, सुकेल तोपर्यंत.